कुणी नेत्रदान करणार का? नेत्रदान. एक दृष्टीहीन आंधळा नजरेच्या शोधात अंधार वाटा चाचपडत आशेचे किरण वाट शोधत आहे. काळा रंग हाच माझा सोबती आहे. काळ्या रंगाच्या काळोखाच्या गर्द अंधारात जगत असताना मला साथ लागते ती फक्त दोनच गोष्टींची. एक म्हणजे माझ्या हातातली ही काठी, जी म्हणजे माझ्या आयुष्यातली खरी सखी, आणि गरीब बिचारा आंधळा म्हणून सहानुभवाने हात देणारी तुमच्यासारखी पाठीराखी. इंद्रधनुष्यातील सप्तरंग किती सुंदर दिसतात हे फक्त माझ्या कानाने ऐकले आहे, पण पाहण्याची अनुभूती कानाने नव्हे हो, ती तर डोळ्यांनी होत असते. माझ्यासारख्या अनेक नेत्रहीन दिव्यांग तुमच्यातल्या खऱ्या दानशूर अवयवदात्याची आतुरतेने वाट पाहत आहे. आज भारतात दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारतातील दिव्यांगजनांची संख्या ही दोन कोटी अडुसष्ट लाख चौदा हजार नऊशे चौऱ्याण्णव आहे. त्यापैकी पन्नास लाख तेहतीस हजार चारशे एकतीस दृष्टिदोष असलेल्या व्यक्ती आहेत. विधात्याने जन्माला येताना आपल्या सर्वांनाच दोन हात दिले आहेत, कारण या दोन हाताच्या पसामध्ये अर्थात ओंजळीमध्ये जेवढे मावेल तेवढे नक्कीच घ्यावे आणि ओंजळीतून सांडून ते मातीमोल होण्याच्या आधी एखाद्या गरजवंताच्या ओंजळीत आपली ओंजळ रिती करता आली तर पुण्याईचं पवित्र दान आपल्या पदरी पडेल, नाही का? आज या शारदाश्रमच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त माझी एकच प्रांजळ अर्ज आहे की परमेश्वराने दिलेल्या या अमृतमय देहाचं शेवटच्या श्वासानंतर राख करण्याऐवजी नेत्रदान करून कुणाच्या अंधकारमय जीवनात आशेचा किरण बनून जगता आलं तर स्वर्गातील आपल्या पितरांना देखील परमसंतोष प्राप्त होऊन मोक्षप्राप्ती होईल, नाही का? कुणी नेत्रदान करणार का? नेत्रदान. हा आंधळा गरीब बिचारा तुमच्यातल्या खऱ्या दानशूर नेत्रदात्याच्या प्रतीक्षेत डोळे लावून बसला आहे. कोणी नेत्रदान करणार का? नेत्रदान.